तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरूड जहागीर येथे गेल्या पाच वर्षांपासून भांडण तंटे हे सातत्याने चालत होते. गावात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे गावातील तंटे व वाद मोठ्या प्रमाणात वाढले होते. याबाबत गावातील महिला ग्रामपंचायत सदस्य व महिला बचत गट सदस्यांनी गावातील दारूबंदीसाठी ठराव घेऊन राळेगाव पोलीस ठाण्यात दाखल केला होता. या ठरावाची दखल घेऊन राळेगाव पोलिसांनी गावात दारूबंद केली होती. दरम्यान रविवार दिनांक सहा जुलै रोजी गावातील बंजारा तांडा येथे अवैध देशी दारू विक्री सुरू असल्याची बातमी स्थानिक महिलांना समजली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या ज्योत्स्ना उईके व इतर वीस पंचवीस महिलांनी दारू विक्रेत्यांच्या घरी धाड टाकून देशी दारू जप्त केली. त्यानंतर राळेगाव पोलीस ठाण्यात या संदर्भात रितसर तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. या माहितीच्या आधारे बीट जमादार सुभाष काळे, निलेश पवार यांनी आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
तर तुमच्या गावात जे दारू विक्रेते आहे यांच्यावर काही कारवाई होत नाही का ठाणेदाराकडून?
कार्यवाही होऊन सुद्धा सर, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की कोणता एस पी जरी येईन तरी आमचं काहीच करू शकत नाही, असं आमच्या गावातील मधु राठोड यांनी म्हटलेलं आहे. नमस्कार, मी ज्योत्स्ना उईके, ग्रामपंचायत सदस्या प्लस पेसा मोबिलायझर. गेल्या अ, काही दिवसापासून अ, आमच्या गावामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने आम्ही सर्व बचत गटाच्या महिलांनी उठाव घेतला. कारण अ, याचं कारण असं आहे की खूप जणांचे अ, संसार उद्ध्वस्त झालेले आहे आणि शाळेतील सुशिक्षित बेरोजगार मुलंसुद्धा पंधरा ते अ, पंधरा ते सोळा वयोगटातील मुलंसुद्धा या व्यसनाच्या अधीन गेलेले आहे. म्हणून आम्ही अ, राळेगाव येथील अ, पोलीस स्टेशनला अ, तुरंत माहिती दिली व अ, न्यूजवाले रिपोर्टर दादा यांना सुद्धा माहिती दिली.
कारवाई काय झाली मग?
कार्यवाही तशी पंचनामा वगैरे झालेला आहे आणि तो माल पण जप्त केलेला आहे.
हं.